म्हैसाळचं पाणी अग्रणी नदीत नदीपात्रालगतच्या गावांचा आता पाण्याचा प्रश्न सुटलाय. कवठे महांकाळ तालुक्याच्या हद्दीतील अग्रणी नदीपात्रालगतच्या गावांचा पिण्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी म्हैसाळ योजनेचं पाणी अग्रणी नदीपात्रात सोडून बंधारे भरून घेण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता पाणी वाटप नियोजनाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय झाला. मंगळवारी आमदार रोहित आर आर पाटील यांच्या उपस्थितीत गव्हाण बंधाऱ्यातून अग्रणी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. तर पुढील काही दिवसात कवठे महांकाळ तालुक्याच्या आठ गावांच्या हद्दीतील नदीपात्रातील चौदा बंधारे भरून घेण्यात येणार आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे या नियोजनासंदर्भातली आढावा बैठक देखील पडली होती. म्हैसाळचं पाणी अग्रणी नदीत देण्यात येणार आहे. त्यामुळे आता या गावातला पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर मंगळवारी आमदार रोहित आर आर पाटील यांच्या उपस्थितीत गव्हाण बंधाऱ्यातून अग्रणी नदी पात्रात पाणी सोडण्यात आलं. पुढील काही दिवसात कवठे महांकाळ तालुक्याच्या आठ गावांच्या हद्दीतील नदीपात्रातील चौदा बंधारे भरून घेण्यात येणार आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुंबई येथील विधान भवनामध्ये कालवा सल्लागार समितीच्या उन्हाळी हंगामातील पाणी नियोजनाबाबत आढावा बैठक झाली.